AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
नवी मुंबईतील पावणे MIDC परिसरातील सविता केमिकल रोडवर पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. या कोंडीत एक ॲम्ब्युलन्स देखील बराच वेळ अडकली होती. यावेळी पत्रकार विष्णू भुरे यांनी पुढाकार घेत ॲम्ब्युलन्ससाठी रस्ता मोकळा करून दिला. त्यामुळे रुग्णाला वेळेत रुग्णालयात पोहोचणे शक्य झाले. मात्र या परिसरातील आणखी एक गंभीर समस्या म्हणजे पाण्याखाली लपलेला मोठा खड्डा. 1.1च्या बाजूला असलेला हा खड्डा पावसात पाण्याखाली झाकतो आणि वाहन चालकांना त्याचा अंदाज लागत नाही. त्यामुळे अपघाताचा धोका कायम आहे. या खड्ड्याबाबत विष्णू भुरे यांनी यापूर्वी संबंधित ठेकेदाराला माहिती दिली होती. प्रत्यक्ष दाखवूनही याची दखल घेण्यात आलेली नाही.
नमस्कार, मी विष्णू भुरे. तर आपण आता नवी मुंबई पावणे MIDCमध्ये सविता केमिकल रोडवरती आहे. तर हे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे आणि हे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात पाणी भरलं आहे. काही इथं ट्रक बंद पडलेले आहेत. आत्ताच एक ॲम्बुलन्स आली होती, तर पूर्ण रोड ब्लॉक आहे, ठाणे बेलापूर रोड ब्लॉक आहे आणि त्याला कसाबसा रस्ता युटर्न मारून त्याला सांगितलं की इकडून जा बाबा. तर हे MIDC प्रशासन, नवी मुंबई प्रशासनाने नागरिकांसाठी आणि MIDCमध्ये जे काम करणारे नागरिक आहेत, वाहन चालक आहेत, त्यांच्यासाठी कशा पद्धतीने नियोजन केलं ते आपण दाखवूया. कारण हे बघू शकता गटर पूर्ण भरलेले आहेत आणि त्याच्यामुळे इथं पाण्याचा निचरा होण्यासाठी कुठल्याही प्रकारची इथं उपाययोजना झालेली नाही किंवा या लोकांनी केलेली नाही. तर तुम्हाला दाखवतो, हे जे पंप ठेवलेले आहेत, या पंप बघू शकता तुम्ही, कारण हे खूप मोठी रिक्स आहे. हे इथं चंबर आहे आणि हा पाईप हा पूर्णतः बंद आहे आणि जनरेटर जे पंप आहेत हे पूर्ण बंद आहेत. त्याच्यामुळे इथं पाणी निचरा होण्यासाठी कुठल्याही प्रकारचं हे नाही आहे. हे बघू शकता, हे पाणी निचरा करण्यासाठी हे पंप ठेवले आहेत. खाली बघा पडसाल तर हे पूर्णतः बंद आहेत. इथं कुठलाही अधिकारी नाही याची हे उपाययोजना करायला, कारण हा जनरेटर जर, हा पंप जर चालू असता तर कुठेतरी पाणी हे कमी झालं असतं आणि ड्रायव्हर चालकांना आणि मालकांना एवढा त्रास झाला नसता. कारण हे पूर्ण बंद आहे, याच्यामध्ये फ्यूल नाही, हा पूर्ण बंद आहे, याच्यामध्ये फ्यूलच नाही आणि हे चालू पण नाही. तर नवी मुंबई महानगरपालिका आणि MIDC प्रशासनाने कशा पद्धतीनं नियोजन काम केलेलं आहे हे तुमच्या डोळ्यासमोर आहे, वेगळं सांगायची गरज नाही. तर हे बघू शकता, हे टू व्हीलर बघू शकता कशा पाण्यामध्ये पडलेले आहेत आणि बाईक स्वार असतील किंवा मोठे वाहन चालक असेल त्यांना किती मोठ्या प्रमाणात सामना करावा लागतो हे बघू शकता. खूप मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे आणि MIDC प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची इथं उपाययोजना झालेली नाही आहे. आणि गाड्यांना बघा किती मोठ्या प्रमाणात सामोरे जावं लागतं हे बघू शकता. खूप मोठा खड्डा आहे इथं. त्या ठेकेदाराला मी वारंवार फोनद्वारे सांगितलं, त्याला समक्ष दाखवलं इथं येऊन. हे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात त्रास होतोय ड्रायव्हर लोकांना, कारण इथं खूप मोठ्या प्रमाणात खड्डा आहे, त्याच्यामुळे इथं नाहक त्रास सहन करावा लागत आहे. छोटे टू व्हीलरवाले असतील, फोर व्हीलरवाले असतील, हे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात खड्डा आहे. गाडी जर जोरात असेल तर इथं मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. जाऊ द्या दादा आरामात. हे बघू शकता 1 ते 1.5 फुटाचा खड्डा आहे, कारण त्याला मी परवाच सांगितलं होतं की हा खड्डा बुजव, कारण या पावसामुळं पाण्याचा कोणाला अंदाज नाही आला तर हा इथं मोठा अपघात होऊ शकतो. हे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात इथं ट्रॅफिक झालेलं आहे आणि पाऊस पण आहे. हे बघू शकता टू व्हीलरवाले बघू शकता किती मोठ्या प्रमाणात खड्डा आहे इथे, कारण इथं मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. आता हे रिक्षा पण आले, पण आपण त्यांना पण किती एक साईडला हे बघू शकता रिक्षा टच झालेली आहे इथे. तर त्याच्यामुळे इथं त्या ठेकेदाराला माझी विनंती आहे, बाकीचे खड्डे असू द्या साहेब, पण जे महत्त्वाचे खड्डे आहेत जे लोकांना हानी पोहोचवतात, ॲक्सिडेंटला आव्हान करतात, असे खड्डे तरी बुजा तुम्ही. हे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात इथं खड्डा आहे. हा 1 ते 1.5 फुटाचा खड्डा आहे, हा दुसरा खड्डा आहे, हा तिसरा खड्डा आहे, इथं चौथा खड्डा आहे आणि इथं हे पाचवा खड्डा आहे. खूप मोठा खड्डा आहे इथे, त्याच्यामुळं खूप मोठ्या संकटाला सामोरे जावं लागतं लोकांना, हे बघू शकता. तर माझी शासन प्रशासन आणि MIDC प्रशासनाला विनंती आहे की हे अशा नाल्यामधल्या या नाल्यामध्येही टू व्हीलरवाल्याचा अपघात होऊ शकतो. हे तर बघू शकता, हे दिसत नाही पावसामुळे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.